Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे ते सातारा प्रवास करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. खंबाटकी घाटावरील धोकादायक वळणाचा रस्ता आता इतिहास जमा होणार असल्याची महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. यालाच पर्याय म्हणून दोन नवीन तसेच तीन लेन बोगद्यांचे बांधकाम सुमारे नव्वद टक्के पूर्ण झालंय. याच बोगद्याचे काम गेल्या सहा वर्षांपासून सुरू असल्याची माहिती समोर आली. हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर सातारा पुणे प्रवासाचा वेळ अंदाजे वीस ते पंचवीस मिनिटे वाचण्याची शक्यता आहे. पुणे सातारा महामार्गावरील खंबाटकीचा वळणदार आकाराच्या घाटामुळे अपघातांच्या संख्येत वाढ झाली होती. सध्या पुणे सातारा घाटातून रस्ता जात असून काही भागात हा दुहेरी रस्ता आहे, ज्यामुळे वाहतूक मंदावलेल्या स्वरूपात दिसून येते. यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. विशेष करून घाटातील जे धोकादायक रस्ते दूर करण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने दोन नवीन बोगदे बांधण्यास हिरवा कंदील मिळाला. दरम्यान या प्रकल्पाचे दोन हजार एकोणीस मध्ये काम सुरू झाले होते, पण नंतर कोरोनामुळे हे काम बंद करण्यात आले होते. नंतर काही काळ काम थांबले होते. खंबाटकी घाटावरील काम पूर्ण करण्याच्या प्रक्रियेची अंतिम मुदत ही तीन वर्षांची होती. ती अंतिम मुदत दोन हजार सव्वीस वर्षापर्यंत वाढवण्यात आली आहे. खंबाटकी घाटातील तयार करण्यात आलेला रस्ता सहा पूर्णांक सेहेचाळीस किलोमीटर लांबीचा आहे. तीन लेन दुहेरी बोगदे आहेत. तसेच डावीकडील बाजूस एक हजार तीनशे सात मीटर लांब आणि उजवीकडे बाराशे चोवीस मीटर लांब, तसेच डावीकडे एक व्हायडक्ट बांधला जात आहे आणि उजवीकडे नऊशे तीस मीटर लांब आहे. पुण्याच्या अंतर्गत बोगद्याचे काम सुरू असून ते काम पूर्ण झाल्यास एक दरी पूल देखील बांधला जाईल, तर पंधरा टक्के काम बाकी असल्याचं सांगण्यात येते. तीन लेनच्या दोन बोगद्यांचे काम नव्वद टक्क्यांपर्यंत पूर्ण झाल्याचं सांगण्यात येत आहे. याच प्रकल्पामुळे सातारा पुणे या प्रवासासाठी पंचेचाळीस ते पन्नास मिनिटांचा वेळ लागला होता, तो वेळ कमी होऊन पंधरा मिनिटांवर येईल. यामुळे वेळेची बचत तर होईलच, पण इंधनाची देखील चांगली बचत होण्याची शक्यता आहे. दरम्यान शनिवारी सातारा ते पुणे हा बोगदा वाहतुकीसाठी खुला करण्यासाठी चाचणी घेण्यात आल्याचं वृत्त आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.